Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा सावेडी उपनगर अहमदनगर यांच्या वतीने राज्यस्तरीय युवा साहित्य नाट्य संमेलन शुक्रवार दिनांक अकरा आणि शनिवार बारा सप्टेंबर रोजी New Arts Commerce and Science College Ahilyanagar येथे छत्रपती शाहू महाराज सभागृह येथे पार पडला. गेली बत्तीस वर्ष अहिल्यानगरच्या नाट्य, सांस्कृतिक, चित्रपट आणि मालिका क्षेत्रात कार्यरत असणारे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता म्हणून ज्यांनी आपली उत्कृष्ट कामगिरी बजावत चित्रपट सृष्टीत अनेक अभिनेते आणि अभिनेत्री तसेच अनेक कलाकार घडवले असे नगरचे सुपुत्र शशिकांत नजान यांना नाट्य गौरव दोन हजार पंचवीस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. शशिकांत नजान यांनी नट बोलट या लेखमालेत त्र्याण्णव कलाकारांच्या नाट्य प्रवासावर उत्तम लेखन करत अनेक कलाकारांच्या कलेला न्याय दिलाय. चित्रपटात काम मिळवण्याच्या अपेक्षेनं वणवण फिरणाऱ्या कलाकारांना अभिनयाचे मोफत धडे देत असंख्य कलाकारांच्या मनात स्थान निर्माण करत नजान यांनी मराठी चित्रपट सृष्टीवर आपलं नाव कोरलंय. तसेच शशिकांत नजान यांनी अनेक नाटके, एकांकिका, पथनाट्य, वेबसिरीज, मालिका आणि काही चित्रपटात भूमिका सादर केली आहे. जिप्सी प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून अनेक कलाकारांना मार्गदर्शन केलंय. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा सावेडी उपनगर अहिल्यानगर यांच्या वतीनं युवा साहित्य नाट्य संमेलन कार्यक्रमात नाट्य लेखक, अभिनेते, दिग्दर्शक शशिकांत नजान यांना नाट्यगौरव दोन हजार पंचवीस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्यामुळे महाराष्ट्रभर त्यांच्या या सन्मानाचं कौतुक केलं जात असून खऱ्या व्यक्तिमत्वाला पुरस्कार दिल्यानं कलाकारांमध्ये आनंदाचं आणि समाधानकारक वातावरण आहे. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.